नमस्कार, बुलेटिन थर्टीनमध्ये आपले स्वागत आहे. बातमी पाहत आहोत लाचखोर बापू वामन पवार यांच्या संदर्भातली. लाचखोर बापू तलाठी बापू वामन पवार याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडून कारवाई केली आहे. सदर घटना बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी तहसील परिसरात घडली. सदर घटना अशी की या प्रकरणातील तक्रारदार यांनी त्यांचे वडिलोपार्जित शेत जमीन पत्नी व मुलाच्या नावे दुय्यम निबंधक यांच्याकडे दस्त नोंदणी केली होती. त्याची नोंदणी सातबाऱ्याच्या उतारावर लावण्यासाठी तक्रारदार यांनी सदरची नोंद मुला मुलाचे नाव चुकल्याने रद्द झाली होती. ती दुरुस्त सातबाऱ्यावर उतारावर नोंद घेण्यासाठी लोकसेवक बापू पवार यांनी त्यांच्यासाठी एक हजार रुपये व मंडल अधिकारी यांच्यासाठी पाचशे रुपये अशी लाचेची मागणी केली होती. लाचखोर स्वतःसाठी स्वीकारले असून रंगेहात पकडण्यात आले असून ओलेसे यांच्याविरुद्ध येवला तालुका पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात ऑब्लिक सात ए अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.